नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे मोठा हवामान बदल सध्या पाहायला मिळत आहे. बऱ्याच दिवसापासून थंडी होती, आता थंडी थोडी कमी झालेली असून ढगाळ परिस्थिती वाढलेली आहे. एकंदरीत बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झालेली आहे. या चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे विविध राज्यामध्ये तुफानी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आपल्या राज्यात काय परिस्थिती आहे ते बघूयात. सध्या जर बघितलं तर या कमी दाबाच्या चक्रीय क्षेत्रामुळं इकडं आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या भागात जे आहे या ठिकाणी मोठा पाऊस या ठिकाणी पडू शकतो. त्याचप्रमाणे इकडं अंदमान निकोबार, त्याचप्रमाणे इकडं केरला, त्याचप्रमाणे बघितलं तर तमिळनाड या भागातसुद्धा चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. राज्यात जर बघितलं तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रामध्ये जवळपास 90% महाराष्ट्रावर जे आहे ढगाळ परिस्थिती कायम आहे. बऱ्याच भागात थोडंसं सूर्यदर्शनच पाहायला मिळत आहे. जोरदार पाऊस सध्या कुठेही नाही. मात्र राज्यामध्ये जे आहे उद्या परवा थोडा हलका ते मध्यम पाऊस जे आहे एक पश्चिम महाराष्ट्रातील एक दोन भागात होऊ शकतो. झालाच तर होऊ शकतो, तो पण 100% या ठिकाणी पडणार नाही. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे दिनांक 27-28च्या दरम्यान राज्यामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये थोडासा पाऊस होऊ शकतो. जोरदार पाऊस कुठेही होणार नाही. मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस हा किनारपट्टी राज्यात होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. राज्यामध्ये हलका ते मध्यमच पाऊस झालाच तर होऊ शकतो. मात्र ढगाळ परिस्थिती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे कायम आहे.